नमस्कार मित्रांनो, मी चिराग आणि आपल्या dev_chamatkar या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपल्याला आयुष्यात सकारात्मकता आणि दैवी शक्तीचा अनुभव येतो, तुमचं खूप खूप स्वागत आहे. सायकल फक्त एक वाहन नव्हे, तर तो एक स्वप्नांचा आणि स्वातंत्र्याचा प्रवास होता. एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या दशकातला तो काळ आजही डोळ्यासमोर उभा राहतो. तेव्हा आमच्या पिढीसाठी सायकल म्हणजे नुसतीच एक दोन चाकांची गाडी नव्हती, तर ती होती आनंदाची, साहसाची आणि एका खास अभिमानाची ओळख. आजच्या मुलांना सायकल सहज उपलब्ध होते, पण आमच्या काळात गोष्टी इतक्या सोप्या नव्हत्या. एखादी सायकल मिळवण्यासाठी अनेकदा हट्ट करावा लागायचा किंवा तिचे मोल करावे लागायचे. अशावेळी भाड्याची सायकल ही संकल्पना एखाद्या जादूच्या कांडीसारखी होती. भाड्याच्या सायकलची गोष्ट. घराजवळच्या एका लहानशा दुकानात, जिथे फक्त सायकल दुरुस्ती आणि भाड्याने देण्याचा व्यवसाय चालायचा, तिथे आमची गर्दी असायची. तिथे साधारणपणे लाल रंगाच्या कॅरियर नसलेल्या सायकली उपलब्ध असायच्या. कॅरियर नसण्यामागचं कारणही खूप मजेशीर होतं. तुम्ही कुणालाही डबल सीट घेऊन जाऊ नये, हा त्यामागचा उद्देश असायचा. भाडं किती असायचं? फक्त पन्नास पैसे ते एक रुपया प्रति तास. आज ऐकून विश्वास बसणार नाही, पण त्यावेळी हे पैसे कमवण्यासाठीही आम्हाला खूप कष्ट घ्यावे लागायचे. दुकानदार आधी पैसे घ्यायचा आणि मग आपले नाव त्याच्या रजिस्टरमध्ये नोंदवायचा. भाड्याचे नियमही खूप कडक असायचे. पंक्चर झाली तर वेगळे पैसे, तुटफूट झाली तर तुमची जबाबदारी. अशा अटींमुळे आम्ही सायकल अगदी जपून चालवायचो. पण एकदा का आम्ही त्या सायकलवर स्वार झालो की आम्हाला वाटायचं आम्हीच त्या गल्लीचे युवराज आहोत. पूर्ण ताकदीने पॅडल मारत, कधी हात सोडून बॅलन्स करत, कधी खाली पडलो तरी उठून पुन्हा जोमाने चालू लागायचो. एका तासाचा वेळ कधी निघून जायचा हे कळायचंही नाही. त्यामुळे वेळ संपायच्या आधी तीन ते चार वेळा त्या दुकानाजवळ चक्कर मारून यायचो, जेणेकरून वेळ वाया जाणार नाही आणि दुकानदार काही बोलणार नाही. खरं तर त्या काळात भाड्याने सायकल घेणे हे आमच्यासाठी श्रीमंतीचं लक्षण होतं. ज्या मित्रांकडे स्वतःची सायकल असायची ते खूप रईसी असल्यासारखे वागायचे. पण भाड्याच्या सायकलचा अनुभव काही वेगळाच होता. स्वमालकीची सायकल, एक नवा अध्याय. पुढे आमच्या घरी एक मोठी काळ्या रंगाची ॲटल्स सायकल आली. ती पाहून आमचा आनंद गगनात मावेनासा झाला. पण तिचा वापर करणे सोपे नव्हते. तिला स्टँडवरून काढणे आणि लावणे यातच आमची अर्धी शक्ती संपून जायची. वरती वडिलांचा दरारा होताच, खबरदार, सायकलला हात लावू नकोस, गुडघे फुटून येशील. तरीही त्यांच्या डोळ्यांना चुकवून ते बाहेर गेले की आम्ही ती मोठी सायकल घेऊन धूम ठोकायचो. सुरुवातीला पॅडलवर पाय ठेवून फक्त बॅलन्स करण्याचा प्रयत्न करायचो. मग हळूहळू कैची हाफ पेडलिंग शिकलो. त्यानंतर नळी पार करून नवीन विक्रम प्रस्थापित केला. यानंतरचा प्रवास तर एक नवीनच अध्याय होता. सीटवर बसून चालवणे, सिंगल डबल सीट घेऊन जाणे, हात सोडून चालवणे, कॅरियरवर बसून स्टंट करणे, मनसा, हे सगळे काही आम्ही याच सायकलीवर शिकलो आणि त्यात पारंगत झालो. आठवणींचा हा प्रवास. आजही आयुष्याची सायकल चालू आहे, पण त्या दिवसांसारखा तो आनंद, ती मजा आता राहिलेली नाही. आज जेव्हा सहजच कंपाऊंडमध्ये धूळ खात पडलेल्या मुलांच्या सायकलकडे नजर जाते, तेव्हा वाटतं, एक काळ गाजवलेल्या त्या सायकलीची किंमत आणि मजा यांची सर आजच्या चारचाकी किंवा दुचाकीलाही येणार नाही. गेले ते दिवस आणि राहिल्या फक्त त्या आठवणी.
आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हा सुंदर काळ जगला असेल. ती सायकल फक्त एक साधन नव्हती, तर ती होती आमच्या बालपणाची एक अविस्मरणीय आठवण, एक जिच्यावर बसून आम्ही जगाला जिंकण्याची स्वप्ने पाहिली होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.